जल. शिवपुराणात म्हटले आहे की प्रभू शिव स्वयं पाणी आहे. महादेवाला जल अर्पित करण्याचे महत्त्व समुद्र मंथन कथा यात देखील सांगितले आहे. अभिसमान विष प्यायल्यानंतर महादेवाचा कंठ पूर्णपणे निळा पडला होता. विषाची उष्णता शांत करून शिवाला शीतलता प्रदान करण्यासाठी सर्व देवी देवतांनी त्यांना जल अर्पित केले. म्हणून शिवपूजेत पाण्याचे विशेष महत्त्व आहे. बिल्वपत्र. देवाचे तीन नेत्राचे प्रतीक आहे बिल्वपत्र. म्हणून तीन पान असणारे बेलपत्र महादेवाला अतिप्रिय आहे. पूजेत अभिषेक व बेलपत्र याला प्रथम स्थान प्राप्त आहे. बेलपत्र महादेवाला अर्पित करणे आणि 1 कोटी कन्यादान केल्याचे पुण्य एक समान आहे. आकडा. शास्त्राप्रमाणे शिवपूजेत एक आकड्याचे फूल अर्पित करणे सोने दान करण्यासमक्ष आहे. धोत्रा. महादेवाला धोत्रा अत्यंत प्रिय आहे. ह्यामागील पुराणात धार्मिक महत्त्व सांगितले असेल तरी याचे वैज्ञानिक आधार देखील आहे. महादेव कैलास पर्वतावर राहत होते. हे अत्यंत थंड क्षेत्र आहे, जेथे ह्या प्रकारच्या आहार आणि औषधीची गरज भासते, ज्याने शरीराला उष्णता मिळावी. वैज्ञानिकदृष्ट्या मर्यादित प्रमाणात धोत्रा वापरल्याने ही औषधाप्रमाणे कार्य करते आणि शरीर उष्ण ठेवण्यास मदत करते. धार्मिक रटवा याचे कारण भागवत पुराणात सांगितले आहे. या पुराणानुसार महादेवाने जेव्हा सागर मंथनातून निघालेल्या विषाचे प्राशन केले तेव्हा ते आकाळ झाले. तेव्हा अश्विन कुमारांनी भांग, धोत्रा, बेल इतर औषधी देऊन महादेवाची व्याकुळता नाहीशी केली. तेव्हापासूनच महादेवांना भांग, धोत्रा प्रिय आहे. शिवलिंगावर केवळ धोत्रा अर्पित करून इतिश्री समजू नये. आपल्या मनातील आणि विचारांमधील कडूपणा देखील दूर करावा. भांग. महादेव नेहमी ध्यान करत असतात. भांग सेवन केल्याने ध्यान केंद्रित करण्यास मदत होते. याने ते नेहमी परमानंदात राहतात. समुद्र मंथनातून निघालेल्या विषाचे सेवन महादेवांनी संसाराच्या सुरक्षेसाठी आपल्या गळ्यात उतरविले होते. देवाला औषधी स्वरूप भांग देण्यात आली, परंतु प्रभूने प्रत्येक कडूपणा आणि नकारात्मकतेला आत्मसात केले, म्हणून भांग त्यांना अत्यंत प्रिय आहे. महादेव संसारात व्याप्त वाईटपणा आणि प्रत्येक नकारात्मक वस्तू स्वतःमध्ये ग्रहण करतात आणि भक्तांची विषापासून रक्षा करतात. कापूर महादेवाचे प्रिय मित्र आहे. कर्पूर गौरव करुणावतार, अर्थात जो कापूर समान उज्ज्वल आहे. कापराचा सुवास वातावरणाला शुद्ध आणि पवित्र करते आणि महादेवाला हा सुवास प्रिय असल्यामुळे कापूर शिवपूजनात अनिवार्य आहे. अक्षदा. अक्षत म्हणजे अखंडित. पूजेत अक्षता अर्पित करण्याचे महत्त्व आहे. कोणत्याही पूजेत गुलाल, हळद, अबीर आणि कुंकू अर्पित केल्यावर अक्षता अर्पित कराव्या. अक्षता नसल्यास पूजा पूर्ण मानली जात नाही. पूजेतील काही वस्तू उपलब्ध नसल्यास त्याऐवजी अक्षता अर्पित केल्याचे देखील विधान आहे. चंदन. चंदनाचा संबंध शीतलतेशी आहे. महादेव मस्तकावर चंदनाचा त्रिपुंड लावतात. चंदन हवनात वापरले जाते आणि याचा सुवास वातावरणात दरवळतो. शिवाला चंदन अर्पित केल्याने समाजात मान सन्मान आणि यश वाढते. राख याचा अर्थ पावित्र्यात दडलेला आहे. ते पावित्र्य ज्वाला प्रभूने एका मृत व्यक्तीच्या जळत असलेल्या चितामध्ये शोधले आहे, ज्याला आपल्या अंगावर लावून पावित्र्याला सन्मान देतात. असे म्हणतात की भस्म लावून शिव स्वतः मृत अवस्थेशी जुळतात. त्यांच्यानुसार मृतदेहाला जाळल्यावर उरलेल्या राखेत जीवनाचे कोणतेही कण शेष नसतात. त्यात दुःख, सुख, चांगले वाईट काहीच उरत नाही. म्हणून ती राख पवित्र असते. त्यात कोणतेही गुण अवगुण नसतात. अशी राख अंगाला लावून शिव आपल्या शरीराला सन्मानित करतात. एका कथेनुसार पत्नी सतीने जेव्हा स्वतःला अग्नीला समर्पित केले होते, तेव्हा क्रोधित शिवाने त्यांची भस्म आपल्या पत्नीची शेवटची आठवण म्हणून अंगाला लावून घेतली होती, ज्याने सती भस्म कणाच्या रूपात नेहमी त्यांच्यासोबत राहते. रुद्राक्ष. महादेवाने रुद्राक्ष उत्पत्तीची कथा पार्वती देवींना सांगितली होती. एकदा शिवाने 1000 वर्षापर्यंत समाधी घेतली होती. समाधी पूर्ण झाल्यावर जेव्हा त्याचे मन बाह्य जगात आले, तेव्हा जगत कल्याणाची कामना करणाऱ्या महादेवांनी आपले डोळे बंद केले आणि तेव्हा त्यांच्या डोळ्यातून पाण्याचे थेंब पृथ्वीवर पडले. त्याहून रुद्राक्षाच्या झाडाची उत्पत्ती झाली आणि महादेवाच्या इच्छेनुसार भक्तांच्या हितासाठी समग्र देशात पसरते. त्या वृक्षावर येणारे फूल हे रुद्राक्ष आहे. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब.